मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एक प्रॉफिटेबल ट्रेडर बनण्यासाठी चार चार मॉनिटर्स, महागडा पी सी आणि आर जी बी लाईट्स लागतात? काही वर्षांपूर्वी मलाही हेच वाटायचं, पण सत्य हे आहे की मार्केट पैसा स्क्रीन बघून नाही, तर मार्केट सेंटिमेंट समजून बनतो. नमस्कार मित्रांनो, मी आहे रुपेश आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझी बॅटलफील्ड, जिथून मी मार्केटशी रोज लढतो. माझा हा आहे सिम्पल आणि लो बजेट सेटअप. हा आहे माझ्या सेटअपचा मुख्य भाग. माझा डेलचा लॅपटॉप, एक बेसिक लॅपटॉप आहे आणि मी ऑर्डर पंच करण्यासाठी माझा मोबाईल वापरतो. तो जो आहे इन्फिनिक्स म कंपनीचा मोबाईल आहे. आपल्या सर्वांच्या म मनात एक प्रश्न असतात की मोबाईलवर ट्रेडिंग करू शकतो का? तर माझा ॲन्सर आहे हो. जर तुमचं ॲनालिसिस पक्का असेल तर स्क्रीनची साईज मॅटर करत नाही. मी चार्ट ॲनालिसिस करण्यासाठी ट्रेडिंग व्ह्यूचा वापर करतो आणि झिरोधा माझा ब्रोकर आहे, तिथे मी आपले ट्रेडिंग एक्झिक्यूट करतो. माझ्या सेटअपमधली सर्वात महागडी गोष्ट म्हणजे माझा लॅपटॉप नसून तर माझी ही दीडशे व रुपयांची वही आहे. ही आहे माझी ट्रेडिंग जर्नल. मी घेतलेला प्रत्येक ट्रेड, माझा स्टॉप लॉस, माझी चूक, हे सगळं मी इथे लिहून ठेवतो. जेव्हा मी लॉसमध्ये असतो तेव्हा हीच वही मला सांगते की मी कुठे चुकलो आहे. माझा नेचर थोडा Introvert आहे, त्यामुळे मला ट्रेडिंग करताना कोणताही गोंधळ आवडत नाही. म्हणून तुम्ही बघाल तर माझ्या टेबलावर माझ्या गरजेच्याच गोष्टी आहेत. एक पाण्याची बॉटल, एक कॉफी मग आणि गणपती बाप्पाची छोटी मूर्ती. ट्रेडिंग हे नाईंटी पर्सेंट सायकोलॉजी आणि टेन पर्सेंट सेटअप आहे. जर तुमचे डोके शांत नसेल तर दहा स्क्रीन लावूनही तुम्ही लॉस कराल. त्यामुळे मित्रांनो, जर तुमच्याकडे फक्त मोबाईल असेल, यापैकी काहीच नसेल तरी खचून जाऊ नका. सुरुवात शून्यातूनच होते. म महत्त्वाचं हे नाही की तुमच्याकडे गॅजेट्स किती आहेत, महत्त्वाचं हे आहे की तुमच्याकडे गट्स किती आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया मार्केटमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.